हा सर नमस्कार.
नमस्कार.
ते काल आपण ते भूमी चार्जर आपण सोडलं होतं खालून.
कुठं कुठून बोलताय?
साताऱ्यातून बोल, सातारा जिल्हा माण तालुका.
बरं बरं बोला. हां.
हम्म. तर ते खालून सोडलं होतं अं, ह्याचं भूमी चार्जर, ते कॅन आणलं होतं पाच लिटरचं.
बरं बरं.
हम्म. पहिल्यांदा सोडलं होतं तर टोमॅटोला सोडलंय.
कश कशावर सोडलं? अरे हां, आपलं बोलणं झालंय का नाही?
नाही.
बरं बोला.
अं, नाही बोलणं झालं सर, मगाशी फोन लावला तुम्ही उचलला नाही ते खूप.
बोला बोला बोला.
हम्म. तर ते काल दुपारी सोडलं होतं तीन वाजता आणि आपण प्लॉट सोडलं तोडलाय शनिवारी टोमॅटो.
हां. हां हां हां.
आता अर्ध्यावरती प्लॉट आहे, पानं वगैरे जरा करपले ते झाले.
हां. हो. हो.
तर शनिवारी तोडलं होतं आम्ही, अं, आठ दिवसाला तोडतो ना, शनिवार टू शनिवार, सोमवार टू सोमवार.
बरोबर. हो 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 हो.
हम्म. तर मी शनिवारी तोडलंय आणि आज सकाळी प्लॉट मध्ये गेलो तर तोडायला आलंय आता.
अच्छा. हा का?
म्हणजे चोवीस तासातच ते आलंय तोडायला. अं, फळ पिकायला लागले.
क्या बात आहे. अरे वा. आणि सर रिझल्टवर बोलतो आम्ही, त्याच्यासाठी तुम्हाला सांगत होता.
हम्म.
तुम्ही कोणाकडून आणलं हे औषध वगैरे?
खटावमधून आणलंय ते, नाव नाही मला आयडिया.
अच्छा, बरोबर. म्हणजे रिझल्ट चांगला आलाय हो.
रिझल्ट आलाय, पण आमच्या दृष्टीने कसं झालंय की आता दर वाढत चाललेत टोमॅटोचे.
हा. हा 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 हा.
आता आपली बाग आहे निम्म्यावरती.
अच्छा.
हम्म.
हा हा हा.
अं, निम्म्यावरती ते आठ दिवसांनी तोडत होतो, ते अगोदरच आलं ना, शनिवारी तोडणार होतो ते आता उद्या मंगळवारी तोडावं लागेल.
हा, म्हणजे किती दिवस अगोदर आलाय?
शाहू बघा ना, आता शनिवारी तर तोडले, शनिवार, रविवार, सोमवार दोनच दिवस गेले. तर काल तर सोडले, चोवीस तास झाले काल, आज तीन चार वाजता.
अरे बापरे, म्हणजे चोवीस तासात लगेच तोडायला पण आलाय परत.
हो, चोवीस तासातच.
बापरे, काय बोलता.
आणि जोडीदाराचा माझा प्लॉट आहे की नाही सोबतच आहे, त्यांनी मी सोबतच सोडले सगळं, म्हणजे सोबतच केलं, लागण म्हणा सगळं ड्रिंचिंग वगैरे सगळं सोबतच केलेलं आहे.
हा. अरे बापरे, आता हे तर आश्चर्य आश्चर्य झालं हे तर मग.
आता अच्छे झाले, पण आम्हाला असं वाटतंय की आता नंतर जे आता दर वाढणार आहे की नाही त्याच्यात आपण सापडतोय की नाही भविष्यात.
<laughs> हा हा.
आता काय दीड हजार दोन हजार काय कॅरेट होईल.
अच्छा, बरोबर. म्हणजे साईज वगैरे अ, त्याच हा हा.
साईज आहे तीच आहे, साईजचा काय विषय नाही, साईज आहे तीच आहे, पण ते फळ जे होते ते म्हणजे आता तोडायला लाल झाले.
हो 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 हो. लगेच तोडायला आलंय बुवा. अच्छा, हा हा हा.
हम्म. असा विषय झाला.
बर बर बर.
म्हणजे आता काय आता पुढं पांडुरंग पवार, माण तालुका.
अच्छा, अरे वा. नाव काय सर आपलं? माण तालुका. अच्छा, बर बर.
हम्म.
माझा आता तिकडे चक्कर अ, केव्हा आहे पाहतो मी. मी येऊन जातो एकदा. म्हणजे अजून किती दिवस आहे तुमचा प्लॉट आता?
मला आता अर्ध्यावरती प्लॉट आहे आता, म, तीन सव्वा तीन महिने आता प्लॉटला झालेत.
हा हा हा. बर बर.
आणि आपण ट्रायल साठी आपण अं, मी आणलेलं कॅन आणलेले आठ दिवस झाले. पण काल म्हण मी पाच लिटरचं कॅन आणले आणि वीस गुंठ्याला कमी राहणार एक तीन चार गुंठ.
अच्छा, किती घेतलं, किती लिटर आणलं होतं? अच्छा, हा हा हा. आणि काय काय घेतलं त्याच्यामध्ये, कॉम्बिनेशन काय काय घेतलंय?
हा, तर मी दीड लिटर सोडलं खालून.
दीड लिटर ते चार्जर सोडलं आणि दही दोन लिटर आणि गुळ एक ते दीड किलो, एकच्या एक किलोच्या आसपासच होता कारण ते हम्म
हा, भूमी चार्जर. हा, दही दोन लिटर. अच्छा. हा. हम्म, क्या बात आहे सर. हे पहा, ठीक आहे, अं, तुम्हाला ते जिथं तोडा सात दिवसाला यायला पाहिजे तिथं तीन दिवसावर तोडा आला तोडायला. हा आनंदाच आहे एक प्रकारचा.
हो.
ठीक आहे तुम्ही म्हणताय, पण मग हे पहा, तुमचा खर्च वाचतोय, हे माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे.
आ-
जिथं सात दिवसाला तोडा येतो तोडायला, तिथं तीन दिवसात आलाय. याच्यापेक्षा आता काय बोलायचं मी, तुम्ही सांगा.
आता ते झालंय चांगल्यासाठी झालं, कारण ते आता नवीन ज्याचा प्लॉट आहे का नाही त्याच्यासाठी चांगली गोष्ट आहे.
हा हा
कारण जे आता जो प्लॉट चालू करतोय आता, म्हणजे ज्याचा प्लॉट आता तोडायला आलाच नाही त्याला आणायचा आता दर आहे म्हणून, तर त्याच्यासाठी चांगली गोष्ट आहे.
हा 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 ते हो हो.
आणि आता आमचं काय झालंय, आता आमची बाग आहे निम्म्यावरती, तर आमचं मत काय होतं की आठ दिवसाला तोडा यायला पाहिजे होतं, पण ते आता लवकर आलं, असं झाला विषय.
हा हा हो हो. हा. अच्छा, बर बर बर, ठीक आहे. आता हे नवीन टोमॅटो जे करतात ना त्यांच्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे.
कारण
म्हणजे मला तर त्याचा, मी तर शेतकऱ्याला म्हणतच असतो, अं, चोवीस तासात रिझल्ट आलाय.
हा चोवीस चोवीस तासातच. कारण मी अगोदर खत बरेच वापरली होती ना, अं, विद्राव्य खत झिरो बावन्न चौतीस वगैरे, मायक्रोन्युट्रन्स वगैरे घालून सोडलेली होती बरीच.
हा. हो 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 हो. हा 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 म्हणजे तुम्हाला थोडक्यात जरा, म्हणजे पहिलं हे एवढं सगळं वापरून एवढं लवकर रिझल्ट नाही आला.
हम्म. रिझल्ट नाही होता, म्हणजे तसं कायच वाटलंच नाही. आता भविष्यात आता पुढं काय होतंय ते माहित नाही मला, की बाबा प्लॉट आणखीन हे तोडल्यानंतर परत लगेच येतात का आणखीन काय तो निघतोय, काय होतं नेमकं अजून काय आयडिया नाही.
हा हा. मी काय करतो बर का सर, बर का सर, मी एक अ, मंदिरात चाललोय बाबांच्या.
हम्म.
मी काय करतो, अ, तुम्हाला टेक्निशियन जे आहेत ना त्यांना कॉल करायला लावतो मी तुम्हाला, आणि तुमच्याकडं प्लॉट व्हिजिटला पाठवतो मुलगा.
बर बर
उलट तुम्ही तिकडे शेतकऱ्यांना सजेशन करा चांगलं, तिकडे एक दोन दुकानदार पहा, म्हणजे तुम्हाला जास्त लांब पडणार नाही आणायला.
बर. लांब पडते आणि ते काय झाला विषय, ते आता खटावला.
हा.